आणि आम्ही ठरवलं की आपण मुलांमध्ये राहायचं. ज्या लेकरांसाठी ताई आम्ही काम करत होतो ते लेकरं झोपड्यांमध्ये राहायचे, घाणीमध्ये राहायचे. ईश्वराने त्यांना चांगलं आयुष्य दिलं होतं, धष्टपुष्ट होते, काय रोग नव्हता. आणि मी म्हटलं की आपल्याला कमीत कमी चार रूम तरी आहेत, आपण आपल्या बाळाला घेऊन इथंच राहायचं. आणि आम्ही बाळाला घेऊन राहायला लागलो. आणि जेव्हा दहा लाखाचं पॅकेज होतं आणि सगळं चांगलं चालू होतं, तेव्हा गावाकडचे पाहुणे रावणे आम्हाला फोन करायचे की आम्ही तुला हुंडा देऊ, वीस लाख नोकरीला.
हो, मराठवाड्यात तर हे खूप मोठी प्रकार आहे.
हुंडा पद्धती खूप आहे, पंधरा लाख हुंडा देऊ, वीस लाख हुंडा देऊ, आमच्या मुलीशी लग्न कर, आमच्याकडे ये. आणि जेव्हा नोकरी सोडली ताई तेव्हा त्यांनी फोन बंद केली. लग्न करायला कोणी तयार नव्हतं. दिवाळीच्या पंधरा दिवस सुट्ट्यामध्ये आम्ही गावी गेलो. गावी गेल्यानंतर एकेका दिवसात तीन तीन मुली पाहायचा कार्यक्रम झाला. रोज एकीकडे जायचं, सात दिवसामध्ये मुलगी पाहायची होती. पण सगळेजण तेच विचारायचे की तुम्ही काय काम करता? तो काहीच काम करत नाही. मग काय चालवता? तर संस्था चालवतो, सामाजिक काम करतो. मग सरकारी मदत आहे का?
म्हणजे खिशातले पैसे घालवतो थोडक्यात.
सरकारी मदत आहे का? तर नाही. मग लष्कराच्या भाकऱ्या, लोकांच्या सामाजिक काम आहे, लोकांनी मदत करावी, त्याच्यातून समाजाचं भलं करावं. आणि मग मुलीला काय करावं लागेल? म्हणून मुलीला काय काम नाही, फक्त त्यांना वीस लेकरांची आई व्हायचं, वीस लेकरांचा संसार करायचा आहे, तिचा स्वयंपाक करायचा आहे, त्यांचं सगळं आंघोळ घालायचंय, त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे, आणि मग त्यांचा फोनच यायचा नाही वापस.
सगळ्यात अवघड काम आहे.
मग आम्ही असं कंटाळून गेलो आणि म्हणलं आता मुलीला अगोदर फोनवर विचारायचं. आणि मग अर्चना नावाच्या मुलीशी फोनवर विचारणा केली की आम्ही तुला पाहायला यावं का, असं असं आम्ही काम करतो. मग त्यांना थोडंसं त्या सामाजिक कामाचं भान असल्यामुळं त्यांनी मला बघायला बोलवलं. सोमवारी मुलगी बघितली ताई, शुक्रवारी लग्न झालं. अर्चनाचं वय तेव्हा एकोणीस वर्ष होतं. एकोणीसाव्या वर्षी मी जेव्हा तिला म्हटलं की आयुष्यभर कोणतीही तक्रार नाही करायची, ह्या अटीवर लग्न करावं लागेल, काही तक्रार नाही करायची, सुट्टी मागायची नाही, जसं असेल तसं राहायचं, जसं असेल तसं खायचं, आणि पूर्ण आयुष्य मुलांमध्येच कायमस्वरूपी राहावं लागेल, कॉमन किचनमध्ये जेवावं लागेल, आपलं बाळ झालं तरी ते तिथेच राहील, तिथेच शिकल, हे तत्व मान्य असेल तर लग्न करू. तिनं ते मान्य केलं. सोमवारी मुलगी बघितली, शुक्रवारी लग्न झालं. आता स्नेहवन नाव फार गोड होतं, पण दहा बाय दहाच्या दोन रूम मध्ये सगळा संसार, आणि एकोणीस वर्षाच्या पोरीचं कॉलेज चालू असताना डायरेक्ट पंचवीस लेकरांचा स्वयंपाक करावा लागायचा.
हो, ती नौखीच असते या सगळ्या ह्याच्यामध्ये.
<laughs> नोखी म्हणजे काहीच माहित नाही. इतका प्रचंड ताण व्हायचा ताई, फिजिकल मेंटल सगळा स्ट्रेस असायचा. तीस तीस लोकांचा एकटीने स्वयंपाक करावा लागायचा. आणि त्या स्वयंपाकाच्या ताणामुळे तिचं दोन हजार सतरामध्ये मिसकॅरेज झालं. आणि मिसकॅरेज झाल्यानंतर मग पुढचा प्रवास आमचा सगळा बदलला. ईश्वराने जवळपास साडेतीन चार वर्ष आमच्याकडून इतके कष्ट करून घेतले. पांडुरंगाने, आम्ही म्हणतो की पांडुरंग हा सगळं करून घेतो, तर पांडुरंगाने अगोदर आमच्याकडून खूप कष्ट करून घेतले, आमच्या खूप परीक्षा पाहिल्या. पण जेव्हा आम्ही त्याच्या कसोटीला उतरलो ना, तेव्हा त्यांना आमच्यासाठी सगळे यशाचे दारं उघडले. आणि मिसकॅरेज झाल्यानंतर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी म्हणून कुलकर्णी हॉस्पिटल आहे भोसरीमध्ये नामांकित, आणि त्यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंटला गेलो. ट्रीटमेंटला गेल्यानंतर ते म्हणले, देशमाने म्हणजे तुम्ही तेच का जे मुलांसाठी काम करता? म्हटलं हो. तर ते म्हणले, अभि आम तुमचं काम ऐकले म्हटले, आणि तुमचा नंबर आम्हाला पाहिजे होता, बरं झालं तुम्ही आलात. आम्ही तर शिव्या देऊ लागलो देवाला, म्हणलं आम्ही कोणाचं वाईट केलं नाही, आमचं काय वाईट झालं? म्हणलं आम्हाला पहिलं बाळ गमावं लागलं.
कधी कोणाचं मुंगी सुद्धा मारली नाही म्हणलं आम्ही. पण त्या एका घटनेमुळं डॉक्टर कुलकर्णींचा आमचा परिचय झाला. तो परिचय स्नेहामध्ये परिवर्तित झाला. दोन हजार अठरामध्ये परत प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली. रात्री दोन वाजता आम्ही डिलिव्हरीला गेलो, दीड किलोचं बाळ झालं. डॉक्टर म्हटले की ह्या बाळाला घेऊन तुम्ही इथं झोपू नका, याला इन्फेक्शन होईल, याला काहीतरी होईल. तेव्हा आम्ही तिथं भीक मागणाऱ्या लेकरांसाठी काम चालू केलं होतं. ते लेकरं भंगार जमा करायचे, हे लेकरं शाळेत गेले की त्यांना आम्ही आमच्या घरी बोलवायचो, स्वच्छ करून आणायचं आणि त्यांच्यासाठी परत आम्ही तिथे शाळा भरवायचो, त्यांचा अभ्यास घ्यायचो, बाकी गोष्टी करायचो. असं दोन हजार अठरा पर्यंत जवळपास बावन्न लेकरांची जबाबदारी झाली होती. आणि डॉक्टर म्हणले याला इन्फेक्शन होईल. तर मी म्हटलं बाबा कदाचित पांडुरंग परत आपली परीक्षा घेत असेल. आपलं आयुष्यात एक आपण तत्व ठरवलंय की आपण आयुष्यभर मुलांना सोडून राहायचं नाही, आयुष्यभर मुलांना सोडून खायचं नाही, जे असेल तो माऊलीचा प्रसाद म्हणून एकत्र जेवायचं, एकत्र खायचं. मग काय असो, शिळी भाकर असेल तर एकत्र खाऊ, गुलाबजामुन असले तर वाटून खाऊ. आपलं बाळ त्याच बाळांमध्ये शाळेत गेलं पाहिजे, त्याला वेगळ्या सुविधा नसाव्या, त्याला तो संघर्ष माहीत पाहिजे आणि सगळ्या बाळांवर सारखं प्रेम करायचं. त्याला तो प्रेम, जिव्हाळा, आपुलकी तिथे मिळायला पाहिजे. नुसतं खाऊपिऊ घालून लेकरांचं पोट भरत नाही, तर त्याला मित्र म्हणून त्याच्या संग खेळावं लागतं, त्याचा मित्र म्हणून त्या संग बोलावं लागतं, त्याचा लहान भाऊ म्हणून त्या संग बागडावं लागतं, मोठ्या मुलासोबत त्याचा मित्र म्हणून त्याच्या सगळ्या समस्या समजून घ्याव्या लागतात. हे सगळं करायचं असेल तर आपल्याला पालक म्हणून जास्त जबाबदारी. एखाद्याला एक मुलगा असेल तर तो त्याचं पूर्ण आयुष्य त्याला देतो. आपल्याला तर पन्नास लेकरं आहेत, आपल्याला तर जास्तीत जास्त वेळ त्यांना देणं गरजेचं आहे. त्यामुळे कायमस्वरूपी मुलांमध्ये राहायचं. आणि आम्ही ठरवलं की आपण मुलांमध्ये राहायचं. ज्या लेकरांसाठी ताई आम्ही काम करत होतो ते लेकरं झोपड्यांमध्ये राहायचे, घाणीमध्ये राहायचे. ईश्वराने त्यांना चांगलं आयुष्य दिलं होतं, धष्टपुष्ट होते, काय रोग नव्हता. आणि मी म्हटलं की आपल्याला कमीत कमी चार रूम तरी आहेत, आपण आपल्या बाळाला घेऊन इथंच राहायचं. आणि आम्ही बाळाला घेऊन राहायला लागलो.